नमस्कार मित्रांनो, माझ्या Gajar Dnyanacha या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी अधिसूचना आलेल्या किंवा जाहिरात आलेल्या परंतु 1 नोव्हेंबर 2005 नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना आता जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे त्याबद्दल किंवा या GRबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू होण्याआधी सर्वांना एक नम्र विनंती, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरती जाहिरात किंवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचारी अधिकारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरतीची जाहिरात निघाली किंवा अधिसूचना आली, मात्र काही कारणास्तव या जाहिरातीमध्ये निवड झालेल्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती किंवा पदस्थापना ही 1 नोव्हेंबर 2005 नंतर देण्यात आली किंवा त्यांना 1 नोव्हेंबर 2005 नंतर रुजू करून घेण्यात आलं. अशा कर्मचाऱ्यांना आता केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 व महाराष्ट्र नागरी सेवा 1984ची जुनी निवृत्तीवेतन योजना व अनुषंगिक नियम लागू करण्याबाबत या शासन निर्णयाने शिक्कामोर्तब झाले आहे. संदर्भ क्रमांक 1 येथील 31/10/2005 रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्य शासनाच्या सेवेत दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी केंद्र शासनाच्या धर्तीवर नवीन अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. केंद्र शासनाने संदर्भ क्रमांक 2 येथील दिनांक 3/3/2023 रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनान्वये केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी यांची नियुक्ती ज्या पदावर किंवा रिक्त जागेवर करण्यात आली आहे, ज्याची जाहिरात भरतीची नियुक्तीची अधिसूचना नवीन पेन्शन योजना लागू करण्याच्या अधिसूचनेच्या दिनांकापूर्वी म्हणजेच 22/12/2003 पूर्वी निर्गमित झाली आहे व जे दिनांक 1/1/2004 रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत दाखल झाले आहे त्यांना व ज्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना लागू झाली त्या केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी यांना केंद्रीय नागरी सेवा निवृत्ती नियम 1972 2021 लागू करण्याचा एक वेळ पर्याय देण्याबाबत निर्णय घेतला आहे. सदर केंद्र शासनाच्या निर्णयाच्या धर्तीवर दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झाल्याप्रकरणी राज्य शासनाच्या सेवेत दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याची बाब विचाराधीन होती. याबाबत माननीय मंत्रिमंडळाने दिनांक 4 जानेवारी 2024 रोजीच्या बैठकीत मंजूर दिली असून त्यानुसार शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब विचाराधीन होती. याबाबतचा शासन निर्णय खालीलप्रमाणे आहे.
हा जो शासन निर्णय हा कसा आहे तर बघा, दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण 1984 व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्यात येत आहे. मुद्दा क्रमांक 2 नुसार संबंधित राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी जुनी निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा सदर पर्याय हा सदर शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्यांच्या कालावधीत देणे बंधनकारक राहील. जे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी या 6 महिन्याच्या कालावधीत जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याचा पर्याय देणार नाहीत त्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली म्हणजेच NPS लागू राहील. राज्य शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी यांनी प्रथम दिलेला पर्याय हा अंतिम राहील. जे कर्मचारी 6 महिन्याच्या आत जुनी निवृत्तीवेतन योजना स्वीकारत असल्याचा पर्याय देणार नाही त्यांना NPSच लागू राहणार. आणि येथे आपण दिलेला जो पर्याय आहे म्हणजेच प्रथम दिलेला जो पर्याय आहे हाच अंतिम राहणार आहे आणि यात नंतर कुठलाही बदल करता येणार नाही. त्यानंतर मुद्दा क्रमांक 3 नुसार जुनी निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय संबंधित राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी त्यांच्या नियुक्ती प्राधिकाऱ्याकडे सादर करावा. सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार संबंधित राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी हा जुनी निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू होण्यास पात्र झाल्यास तशा पद्धतीचे कार्यालयीन ज्ञापन संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्याने पर्याय प्राप्त झाल्याच्या दिनांकापासून 2 महिन्याच्या आत निर्गमित करावे. तसेच संबंधित राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमधील खाते नियुक्ती प्राधिकाऱ्याने तात्काळ बंद करावे. जुनी निवृत्तीवेतन योजनेचा पर्याय हा आपल्या नियुक्ती प्राधिकाऱ्याकडे सादर करावयाचा आहे. उदाहरणार्थ ZPचे CEO हे शिक्षकांचे नियुक्ती प्राधिकारी आहेत, तर शिक्षक वर्ग त्यांचा पर्याय CEOकडे सादर करतील आणि जुनी निवृत्तीवेतन योजनेचा पर्याय दिल्यानंतर सदर नियुक्ती प्राधिकारी याबाबतीत याची शहानिशा करतील की कर्मचारी पात्र आहे किंवा नाही आणि कर्मचारी जर पात्र असतील तर 2 महिन्याच्या आत तसे ज्ञापन काढून ते निर्गमित करतील आणि सदर कर्मचारी जुन्या निवृत्तीवेतन योजनेस पात्र ठरल्यानंतर त्यांचे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीचे म्हणजेच NPSचे खाते तात्काळ बंद करायचे आहे. म्हणजेच NPSचे खाते हे बंद होऊन NPSची जी काही आपली कटिंग आहे, कपात आहे, तीसुद्धा बंद होणार आहे. यानंतर मुद्दा क्रमांक 4 नुसार जे राज्यशासकीय अधिकारी किंवा कर्मचारी जुनी निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील त्यांचे भविष्य निर्वाह निधीचे खाते उघडण्यात यावे व सदर खात्यात राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीच्या खात्यातील त्यांच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह जमा करण्यात यावी. म्हणजेच जे कर्मचारी या GRनुसार किंवा या शासन निर्णयान्वये जुन्या निवृत्तीवेतन योजनेस आता पात्र होतील त्यांचे NPSचे खाते बंद केल्यानंतर त्या NPS खात्यातील या कर्मचाऱ्यांची 10% प्रमाणे होणारी जी कपात आहे आणि या कपातीचं जी काही रक्कम जमा झालेली आहे ती सर्व रक्कम GPF खाते उघडून त्या GPF खात्यामध्ये व्याजासह जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर मुद्दा क्रमांक 5 नुसार जे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील त्यांच्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीमधील राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करण्याची कार्यवाही करण्यात यावी. म्हणजेच या GRनुसार जे शासकीय अधिकारी कर्मचारी या जुन्या निवृत्ती वेतन योजनेस पात्र ठरतील त्यांचे NPSचे खाते बंद केल्यानंतर त्या NPS खात्यामधील राज्य शासनाच्या हिश्श्याची जी काही रक्कम आहे ती सर्व रक्कम व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करण्याची कार्यवाही करण्यात यावी असे सूचित करण्यात आले आहे. म्हणजेच राज्य शासनाच्या या रकमेचं ती काय करतील हे यामध्ये काही उल्लेख करण्यात आलेला नाही. ती कर्मचाऱ्यांना किती टक्के देतील किंवा त्याच्यानंतर काय करतील काहीही उल्लेख नसल्यामुळं एक हात से दो आणि दुसरे हात से लो अशाप्रमाणे हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. या शासन निर्णयान्वये ज्या शासकीय कर्मचारी अधिकारी बंधू भगिनींना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू झाली आहे त्या सर्वांचे मनापासून हार्दिक अभिनंदन.